नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अनामिका सोहमला उठवण्यासाठी वरती रूममध्ये आलेली असते. त्यावेळी सोहम हा ब्रश करत असतो आणि त्याचा टॉवेल तिथे साईडला ठेवलेला असतो. अनामिका तिथे आल्यानंतर सोहमची गंमत करण्याचं ती ठरवते आणि हसत हळूहळू सोहमचा टॉवेल ती उचलते आणि सोहम इकडे तिकडे पाहू लागतो, परंतु त्याला त्याचा टॉवेल सापडत नाही. अनामिका त्याच्या मागे जाऊन लपलेली असते. सोहम टॉवेल बघतो तर टॉवेल त्याला दिसत नाही आणि अनामिका त्याला समोर दिसते आणि त्याला समजतं की अनामिकाने टॉवेल लपवला आहे. त्यामुळे अनामिकाकडून तो टॉवेल मागतो. अनामिका त्याला म्हणते, अरे काय चाललंय, एवढा वेळ तू अजून ब्रशच करतोय, तू चल लवकर खाली, तुमच्या या पटराणीने तुमच्यासाठी सर्व नाश्ता अगदी रेडी केलेला आहे, जसं पाहिजे तसा नाश्ता मी बनवलेला आहे, असं ती सोहमला म्हणत असते. सोहम म्हणते, अरे वा, तू नाश्ता बनवलाय. अनामिका म्हणते, हो. अनामिका म्हणते की लवकर या खाली साहेब तुम्ही, मी तुमचे सर्वजण खाली वाट पाहत आहेत. सोहम म्हणतो की अगं ब्रश मी करत आहे, मला एक जस्ट 5 मिनिट दे, मी रेडी होऊन लगेच खाली येतो, असं सोहम तिला म्हणत असतो. त्यानंतर सोहम म्हणतो, दे टॉवेल इकडे. अनामिका सोहमला म्हणते की मला माहिती आहे 5 मिनिटामध्ये तू काही तयार होणार नाही, कारण या अशा अवस्थेनंतर आंघोळ वगैरे करायला 5 मिनिटामध्ये हे इम्पॉसिबल आहे, असं अनामिका त्याला म्हणत असते. सोहम म्हणतो की मी येणार अगं 5 मिनिटामध्ये आवरून. दोघांचीही पळापळ सुरू असते. टॉवेलसाठी तो तिच्या मागे पळत असतो आणि शेवटी आता सोहमने तो टॉवेल घेता घेता अनामिकाला स्वतःकडे ओढलेलं असतं. अनामिका आणि दोघंही एकमेकांमध्ये हरवून जात असतात. दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. सोहम आणि अनामिका हे फार दोघंही लाजत असतात, त्यांना अनकम्फर्टेबल फील होत असतं, परंतु सोहमने तिला जवळ ओढलेलं असतं टॉवेल घेता घेता. या दोघांमध्ये फार छान अशी जवळीकता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अनामिका सोहमला म्हणते की सोहम, खरं तर आपण किती फिल्मीगिरी करत आहो ना, म्हणजे खरंच जर अशी फिल्मगिरी आपण चालू केली ना किंवा ही अशी फिल्मगिरी चालू राहिली ना तर आपल्यावर एखादा मूवीसुद्धा निघेल अरे. सोहम म्हणतो, हो निघू शकतो. अनामिका म्हणते, हो ना, खरं तर किती छान आहे ना सोहम या सगळ्या गोष्टी, पण तुला सांगू का, आपल्या दोघांवरती जर मूवी बनवला तर मूवी फार विनोदी असेल रोमॅन्टिक असण्यापेक्षा. सोहम म्हणतो की बघ. सोहम म्हणतो कसं काय? त्यानंतर अनामिका म्हणते, बघ ना, एक हिरो आणि हिरोईन मस्त रोमॅन्टिक होत आहेत, पण एक प्रॉब्लेम आहे की हिरोच्या तोंडात नेहमी ब्रश आहे. अनामिकाला हे म्हणून हसू येतं आणि सोहम देखील हसतो. अनामिका सोहमला म्हणते की चल आता आवर पटापट, खूप उशीर झाला आहे. सोहम म्हणतो, हो अनामिका, इथून मी असं म्हणून अनामिका खाली जाऊ लागते आणि या दोघांमध्ये अशी छान पद्धतीने जवळीकता निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अनामिका गेल्यानंतर सोहम देखील हसत असतो. म्हणजे या नवीन रिलेशनमध्ये ते सध्याच पाऊल ठेवलेलं असतं तरी देखील सोहम खूप छान पद्धतीने तिला कॉपरेट करत असतो आणि अनामिका ही खूप आनंदी असते की आवडत्या मुलासोबत आपलं लग्न झालेलं आहे.
आणि यामुळे ती स्वतःही खुश असते आणि घरातल्यांनाही खुश ठेवण्याचा ती प्रयत्न करत असते. तर पाहूया या दोघांचे बॉन्डिंग कशा पद्धतीने आपल्यासमोर येणार आहे व घडलेल्या छान छान अशा रोमॅन्टिक गोष्टी आपण या चॅनलतर्फे मांडण्याचा प्रयत्न करूया. सिरियलमधील रिव्ह्यू जे आहेत ते आपल्या चॅनलवरती रोज येतात. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.